शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं आज लोकार्पण करण्यात आलेलं आहे. पंचवटी कारंजावरती पुतळ्याचं लोकार्पण झालं. मंत्री गिरीश महाजन आणि माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलेलं आहे. उद्या शिवजयंती आहे आणि त्याचं उत्साह आणि अर्थातच नेत्यांमध्ये देखील तयारीला पाहायला मिळतीये. दरम्यान अश्वारूढ पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. नाशिकमध्ये पंचवटी कारंजावरती पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं. मंत्री गिरीश महाजन आणि माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय.
सर्व अध्यक्ष, सर्व सहकारी, मंचावर सावजी साहेब आहेत, खूप मोठी मंदिराळी आहे, वेळ कमी आहे म्हणून सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि उपस्थित मंच आणि उपस्थित बंधू भगिनींनो, खरं तर आजच्या या पुतळ्याच्या वेळेस काही जुन्या आठवणी महाजन साहेब जागृत होत आहेत. 40-45 वर्षापूर्वी पंचवटीतल्या काही समोर बसलेल्या त्याकालीन भारावलेल्या तरुणांनी शिवप्रेमाच्या त्यांनी एक एक रुपया गोळा करून कार्यकर्त्यांकडनं या ठिकाणी पुतळा बसवला आणि मालेगाव स्टँडलाही एक पुतळा बसवला आणि त्यांच्यावर सरकारी परवानगी नसल्यामुळे अनेक सरकारी जाचाचा त्यांना त्रास झाला, परंतु एक बरं झालं की त्यातनं ते पुतळे तिथं अबाधित राहिले आणि त्या पुतळ्याच्या जागा ह्या न सांगता आरक्षित झाल्या. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मी आभार मानतो आणि त्यांचा गौरवपूर्ण उल्लेख इथं करतो. 1996 साली आमचे दादा उत्तमराव ढिकले साहेब हे महापौर झाले आणि त्यांनी परवानगी घेतली आणि त्यावेळेस त्यांनी पूर्णाकृती एक पुतळा उभा केला. तो गेले 25 वर्ष पंचवटीकर त्या पुतळ्याची सेवा अर्चा करत होते आणि त्यांचंही आज स्मरण होणं गरजेचं आहे, म्हणून मी त्यांनाही त्यांचंही पुण्यस्मरण करतो. 2002 ते 2007ला माझी दुसरी टर्म होती नगरसेवकाची. त्यावेळेस आमच्याबरोबर असलेल्या एक सहकारी नगरसेविका शकुंतलाताई, कैलासवासी शकुंतलाताई भोळे यांनी बजेटमध्ये 30 लाख रुपये धरले होते, परंतु दुर्दैवानं ते पुतळा होऊ शकला तरी त्यांचीही आठवण आजच्या दिवशी करणं ही आम्ही आमची जबाबदारी समजतो आणि त्यांचाही मी पुण्यस्मरण करतो. त्यानंतर साहेब, महाजन साहेब.